14 ऑक्टोबर 1956ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे आणि ती देताना नागपूर हे शहर निवडलेलं आहे. खरं तर ते म्हणतात की नागपूर शहर ही आमच्या पूर्वीच्या नाग राजांची नगरी आहे आणि शेजारीच नाग नदी वाहते, त्यामुळं नागपूर हे शहर जे आम्ही निवडलं ते आमचे वंशज त्या ठिकाणी राजे होते, त्यांचा तो धम्म होता, म्हणून आम्ही या ठिकाणी धम्मदीक्षा घेत आहोत. नागपूर दीक्षाभूमी बौद्ध धर्माच्या पुनर्जीवनाने अमर झालेली आहे. नव्हे तर ते संपूर्ण जगाचं श्रद्धास्थान बनलेलं आहे आणि ह्या दीक्षाभूमीवर सुंदरसं असं स्मारक तयार होऊन अनेक लाखो लोक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी 14 ऑक्टोबरला तिथं अभिवादन करायला जातात. साहजिकच लाखोचा समुदाय असल्यामुळे अनेक समाजातील लोक तिथे येतात आणि बौद्ध हे अनुयायी भारतातून जगातून येतात. या दीक्षाभूमीच्या विकास आराखड्याला संबंधित जी स्मारक समिती आहे त्यांनी सुधारित आराखडा तयार करून शासनाने त्यांना 210 कोटी साधारण विकास आराखडा म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मंजूर केलेला आहे. खरं तर स्मारक समिती ही वज्जेच्या नियमाने चालत नाही असं माझं प्रथम मत आहे, कारण का त्यातले सेक्रेटरी सांगत होते की अध्यक्ष आमचं ऐकत नाहीत. खरं तर वज्जींचे नियम बौद्ध अनुयायांना सांगायची गरज नाही, जो नियम होईल तो एक विचाराने झाला पाहिजे, एवढंच आमचं त्यांना सांगणं आहे. या स्मारक समितीत सर्व समावेशक लोक घ्यावेत असं आमचं मत आहे, कारण सर्वांमध्ये योग्य निर्णय होणं महत्त्वाचं आहे. या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज का घेऊ नयेत की जेणेकरून या सगळ्या प्रक्रियेवर पारदर्शीपणा येईल. म्हणून आमचं मत आहे की या दीक्षाभूमीच्या विस्तारीकरणासाठी या समितीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष Bhimrao Yashavant Ambedkar यांना घ्यावं. दीक्षाभूमीच्या या स्मारकाच्या धोकादायक वाहनतळाबद्दल महाराष्ट्र शासनाच्या विधानभवनामध्ये बरेचसे आंदोलन गदारोळ झालेलं आहे. विरोधी पक्षनेत्यांनी ही विस्तारीकरण कसं चुकीचं आहे आणि वाहनतळ कसा धोकेदायक आहे हे मांडलेलं आहे आणि त्याची दखल घेऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांनी या कामाला स्थगिती दिलेली आहे. आता आम्ही ऐकत आहोत की माननीय न्यायमूर्तीच्या नियंत्रणाखाली हे काम पुन्हा पुन्हा सुधारित आराखड्यानुसार होईल. आमचं असं मत आहे की हे दीक्षाभूमीचं जे वाहनतळाचं काम आहे ते वाहनतळाचं काम दीक्षाभूमीच्या परिसरात न घेता अन्यत्र जागा, शासकीय जागा उपलब्ध करून किंवा खाजगी जागा मिळत असेल तर ती घेऊन अधिग्रहित करून त्या ठिकाणी ते वाहनतळ व्हावं. आत्ता जे साधारण 210 कोटीचं बजेट सामाजिक न्याय विभागाने दिलेलं आहे त्याचा सुधारित आराखडा करताना दीक्षाभूमीला सांची स्तूपाचं आकर्षक रूप चारी बाजूने द्यावं. त्याचबरोबर दीक्षाभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुंदरसं असं संग्रहालय त्या ठिकाणी व्हावं. बाबासाहेब ग्रंथप्रेमी होते. जगातले जेवढे ग्रंथ आहेत ते ग्रंथ त्या ठिकाणी ठेवावेत आणि MPSC UPSC विद्यार्थ्यांसाठीचं एक चांगल्या प्रकारचं उपयोगी पडेल असं ग्रंथालय, अभ्यासिका त्या विद्यार्थ्यांसाठी तयार करावी. त्याचबरोबर या दीक्षाभूमीच्या स्मारक समितीमध्ये एक वाक्यता नाही, कारण दीक्षाभूमीचे स्मारकाचे सचिव माननीय डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांची क्लिप आम्ही ऐकली. अध्यक्ष ऐकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ही आताची जी कमिटी आहे स्मारक समिती, ती पुनर्गठित करावी. त्या ठिकाणी संपूर्ण देशातून काही मान्यवर असतील, आंबेडकर प्रेमी असतील, बौद्धावर धम्मावर निष्ठा असणारे काही आमचे भिक्खू असतील, त्यांना घ्यावं. आणि आमचा आग्रह आहे की त्या स्मारक समितीमध्ये प्रमुख पदावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू वंदनीय डॉक्टर Bhimrao Yashavant Ambedkar यांना घ्यावं, जेणेकरून या संपूर्ण कामावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण राहील. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस त्या समितीत असणं हे भूषणावह ठरेल आणि सर्वानुमते सर्व बौद्ध अनुयायांमते ही दीक्षाभूमी सुसज्ज होऊन संपूर्ण जगामध्ये या दीक्षाभूमीला आश्चर्याने बघितलं जाईल अशा प्रकारची रचना करावी, अशी माझी सरकारला, शासनाला, त्याचबरोबर जनतेला आणि स्मारक समितीला विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.